केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना, उपक्रम आणि सेवा ग्रामस्थांच्या दारी पोहोचवण्यासाठी गाव पातळीवर काम करणाऱ्या सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांमार्फत विविध सेवा ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत म्हणजेच ग्रामदरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम उमरगा तालुक्यातील तुरोरी गावात दिनांक 28 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगर विभागात राबविण्यात येणाऱ्या या उपक्रमाला तुरोरी ग्रामस्थांचा चांगलाच प्रतिसाद भेटल्याचे दिसून आले. विभागातील 8 जिल्ह्यांतील 76 तालुक्यांतील प्रत्येकी एका गावात 28 फेब्रुवारीपासून उपक्रमाची सुरुवात होणार असल्याची माहिती विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिली आहे. त्या अनुषंगाने धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील तुरोरी गावातून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी धाराशिव जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्याम गोडभरले आणि जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण उपमुख्य कार्यकारी अधिकारी देवदत्त गिरी यांची प्रमुख उपस्थिती होती.
एक दिवस गावकऱ्यांसोबत हा उपक्रम प्रामुख्यानं ग्रामीण भागामध्ये जे आपण शासनामार्फत ज्या विविध सोयी सुविधा देत असतो किंवा ज्या सोयी उपलब्ध करून देत असतो, त्या एका गावामध्ये एक दिवस देऊन ते सर्व विभागांनी एकाच दिवशी त्या सर्व सेवा उपलब्ध करून देणं हा मेन उद्देश आहे. तसं पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये शासनामार्फत विविध विभागामार्फत रेग्युलर सेवा पण दिल्या जातात, पण त्या कित्येकदा सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी गावातील लोकांना त्या ऑफिसपर्यंत पोहोचावं लागतं. यामध्ये काही लोकांना त्रास होतो, काही लोकांकडं त्यामुळं सेवा उपलब्ध व्हायला वेळ होतो. त्याच्यामुळं अशी संकल्पना समोर आलेली आहे की शासनानंच त्या गावामध्ये जावं, एक दिवस सर्व विभागांनी त्या गावामध्ये आपल्या स्टाफसह जावं आणि त्या ज्या ज्या विभागाकडच्या ज्या ज्या सोयी, ज्या योजना आहेत किंवा ज्या सुविधा आहेत, जे प्रमाणपत्र आहेत, ते सर्व त्या गावामध्ये आवश्यक असणाऱ्या आणि पात्र असणाऱ्या लाभार्थ्याला एकाच दिवशी त्या सेवा देण्यात याव्या, ज्यामुळे त्यांचा वेळही वाचेल आणि त्यांना मिळणाऱ्या सर्व सुविधा 100% लाभार्थ्यापर्यंत पोहोचतील.
तर सर, आपला हा माझ्या मते सुरुवातच उमरगा तालुक्यातील या तुरोरी गावातून सुरुवात झालेली आहे. मग नागरिकांचा, ग्रामस्थांचा कसा प्रतिसाद भेटलेला तुम्हाला दिसून आला?
माननीय विभागीय आयुक्त सरांच्या सूचनेनुसार आज आपल्या पूर्ण विभागामध्ये सर्व तालुक्यातील एक एक गाव असं निवडून तिथं हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. उमरगा तालुक्यामधील तुरोरी गावाची गटविकास अधिकारी साहेबांनी निवड केली होती आणि तिथं आपण हा आज पहिला कार्यक्रम घेतोय. इथला कार्यक्रमाचा प्रतिसाद पाहिला तर तो खरंच उत्तम आहे. म्हणजे लोकांच्या भावना आणि लोकांचे जे आपण फीडबॅक बघितला त्याच्यावरून लोकांना हा कार्यक्रम आवडला आहे आणि लोकांना याच्या सोयी सुविधा पण जागेवर मिळत आहेत, त्याच्यामुळे लोक समाधानी आहेत.
जिल्हास्तरीय अधिकारी यांच्या समवेत पंचायत समितीच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या एका गावास प्रत्येक आठवड्यातील एका निश्चित दिवशी पंचायत समितीचे विविध विभागांचे अधिकारी आणि ग्रामपातळीचे अधिकारी हे संयुक्तपणे प्रत्यक्ष गावात जाऊन ग्रामस्थांसमवेत या उपक्रमाची अंमलबजावणी करणार आहेत. असा हा प्रशासनाचा अभिनव आणि स्तुत्य उपक्रम असून ग्रामस्थांना याचा उत्तम फायदा होत आहे, असे मत गावच्या सरपंच माधुरी जाधव आणि उपसरपंच जाधव यांनी NTV news मराठीशी बोलताना सांगितले आहे.
नमस्कार, मी मयुरी नितीन जाधव, ग्रामपंचायत कार्यालय तुरोरी. माननीय आयुक्त साहेब CO त्यांच्या आदेशानुसार हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. 34 ग्रामपंचायतपैकी तुरोरी ग्रामपंचायतला प्राधान्य देऊन आज तुरोरी गावामध्ये हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडत आहे. गावकऱ्यांसाठी या अनुषंगाने लाभार्थ्यांना गेले 2 दिवस झालं जनजागृती चालू आहे. त्याच्या दरम्यान लोकांना एवढं उत्स्फूर्त माहिती भेटली की जेणेकरून ह्या कार्यक्रमाचा लाभ शासनदारी म्हणजे आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे या अपेक्षेने लाभार्थी येऊन माननीय BDO साहेब, CO साहेब, सगळे तालुक्याचे अधिकारी, पंचायत समिती उमरगा यांचे अधिकारी येऊन प्रत्येक स्टॉलला व्हिजिट देऊन प्रत्येक विभागाच्या लोकांना जे पाहिजे म्हणजे जे गरजेचं आणि जे अडचणीची कागदपत्र आहेत आणि जे योजना आहेत ते सगळ्या देण्याचा प्रयत्न सगळ्या विभागानं केलेला आहे. त्यातून 100% करायचा प्रयत्न करत असतो.
बरं, आजच्या या उपक्रमामध्ये जे काही शासकीय वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा ग्रामस्थांशी संवाद कसा घडून येतोय, कशा पद्धतीनं त्यांच्या तक्रारी, त्यांच्या कामकाजचं निरसन केलं जात आहे, यावर काय सांगाल?
येऊ नये म्हणून कुठल्या कुठल्या ते मार्गदर्शन सुद्धा त्याने करत आहेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात एकदम अधिकाऱ्यांसोबत त्यांचं संवाद खूप छान पद्धतीने झालं म्हणून मला गावकऱ्यांचं संवाद बघितल्यावर अधिकाऱ्यांसोबत खूप आनंद झाला.
गावातून कशा पद्धतीचा प्रतिसाद येतोय आणि कशा पद्धतीनं कामकाज सुरू आहे?
पहिले सुरू मी आभार मानतो शासनाचे की तालुक्यामध्ये माझं तुरोरी गाव हे निवडलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रातलं एक दिवसात पेपर मिळावं असं ही योजना आहे आणि जनतेचा ह्याला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी समाधानी आहे या कार्यक्रमाबद्दल. आता आरोग्याचं म्हटलं तर सगळ्यांच्या तपासण्या व्यवस्थित चालू आहेत. पण शेतकरी म्हटलं तर शेतकऱ्यांचे जे बी सुविधा आहेत, फार्मर आयडीचा विषय आहे, KYCचा विषय आहे शेतकऱ्याच्या बाबतीत, तोही इथं स्टॉल लावलेला आहे. स्टॉलच्या माध्यमातून प्रत्येक ह्याचा विभागाचा स्टॉल आहे, तिथं तुम्ही बघू शकताय लाईनी लागलेल्या आहेत आणि लाभार्थी त्याचा लाभ घेत आहे.
आज तुरोरी या गावात एकाच ठिकाणी ग्रामपंचायत विभाग, कृषी विभाग, शिक्षण विभाग, महिला आणि बालकल्याण आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, आरोग्य विभाग, पशुसंवर्धन विभाग, समाज कल्याण, पाणी पुरवठा, स्वच्छता विभाग, सिंचन आणि जलसंधारण असे एकूणच गाव पातळीवरील नागरिकांच्या सर्व प्रशासकीय सोयी जागीच प्राप्त झाल्यामुळे तुरोरी गावातील ग्रामस्थ मोठ्या उत्साहात आपला सक्रिय सहभाग नोंदवल्याचे चित्र दिसून आले.
उमरगा पंचायत समितीचे BDO Pratapsinh Marod, सहाय्यक गटविकास अधिकारी विनोद जाधव, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उमाकांत बिराजदार, उपविभागीय अधिकारी देविदास राठोड, पाणी पुरवठा अधिकारी नरेंद्र भुसारे, बांधकाम विभागाचे अधिकारी श्री बिराजदार, गट शिक्षणाधिकारी शिवराज पडवळ, पशुधन विकास अधिकारी रमेश गाडेकर, बालविकास प्रकल्प अधिकारी माया जमादार आदींसह प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने या ग्रामदरबारात ग्रामस्थांशी सुसंवाद साधताना दिसून आले.
नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय तुरोरी, कांबळे शेषराव संभाजी. या ठिकाणी पहिल्यांदा प्रशासनाचा खूप खूप आभार मानतो की माननीय विभागीय आयुक्त साहेबांनी 20 फेब्रुवारी 2025 रोजी एक परिपत्रक काढून संपूर्ण विभागामध्ये ते परिपत्रकानुसार एक एक दिवस गावकऱ्यासोबत हा उपक्रम, नाविन्य उपक्रम हा प्रत्येक गावामध्ये राबवण्यासाठी त्यांनी एक जाहीर आव्हान केलेले आहे. त्यानिमित्ताने, त्या अनुषंगाने आपल्या तुरोरी गावाचा पहिला मान या ठिकाणी आज भेटलेला आहे. त्याबद्दल आज आपण या ठिकाणी सकाळी 5 वाजता गुड मॉर्निंगचे पथक गावामध्ये आलेले होते आणि जे घरी शौचालय असूनसुद्धा ते उघड्यावर शौचालय जातात, त्यांना आम्ही भेट घेऊन त्यांची मानसिकता, त्यांची परिस्थिती आम्ही विचारपूस केली आणि त्यांना गुलाबाचे फुलं देऊन आम्ही त्यांचा स्वागत केलं आणि त्यांना पुढील भविष्यामध्ये उघड्यावर शौचालय जाणार नाही असे त्यांनी हमी दिल्यावरच आम्ही त्यांना घरी पाठवून दिलं. आणि हा कार्यक्रम जो आहे, हा कार्यक्रम माननीय आयुक्त साहेबांचा नाविन्यपूर्ण कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये एकाच दिवसामध्ये ठराविक कालावधीमध्ये जे शासनाने जे ग्रामपंचायत पातळीवर आपण लोकांना सेवा पुरवतो, त्या सेवा एकाच दिवशी एकाच छत्राखाली गावामध्ये शासन आपल्या दारी येऊन ह्या सेवा पुरवल्या जाते. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.